Vaijapur तालुक्यातील बाजाठाण सबस्टेशन येथील कनिष्ठ अभियंता यांच्या बदलीच्या मागणीसाठी उपोषण करण्यात आले. याबाबत कनिष्ठ अभियंता यांच्याशी मी मराठी न्यूजने संपर्क साधला असता त्यांनी उपोषणकर्त्याच्या मागण्यात तथ्य नाही. सर्वप्रथम उपोषणकर्ते हे महावितरणचे ग्राहक आहे का हे तपासावे. यासोबतच त्यांच्या नातेवाईकावर केलेल्या वीज चोरीच्या कारवाईचा राग धरून हे उपोषण केले गेले असल्याचं स्पष्टीकरण अभियंता बेले यांनी शुक्रवारी मी मराठीच्या प्रतिनिधीशी बोलताना दिले आहे. तर दुसरीकडे बेले यांच्या समर्थनार्थ नागमठाण व परिसरातील गावातील शेतकरी समोर आले असून बेले हे कर्तव्यदक्ष अभियंता आहेत. जर केलेल्या कारवाईच्या विरोधात सुडापोटी बेले यांच्या विरोधात उपोषण करून त्यांची बदली करण्याचा डाव असेल तर आम्ही देखील बेले यांच्या समर्थनार्थ उपोषणाला बसू, अशी भूमिका काही शेतकऱ्यांकडून घेतली जात आहे.
माझ्या माहितीप्रमाणे काल काही गावचे लोक म्हणजे शनिदेवगाव येथील मेघळे म्हणून ते उपोषणाला बसलेत. पण मला एक मीडियामार्फत विचारायचं होतं, त्यांची अशी इच्छा आहे की बदली झाली पाहिजे, त्याचे कारणं काय, का बदली झाली पाहिजे? दुसरी गोष्ट, त्यांना त्रास काय झाला? आता सदरील जी व्यक्ती ही उपोषणाला बसलेली आहे ही कंपनीची ग्राहक आहे का, हे मीडियामार्फत विचारतो मी आणि तुम्ही चौकशी करा की व्यक्ती घरगुती यांचा सध्या आकडा आहे तिथं, त्यांच्या शेजारी यांचे बंधू आहे, तिथं ढाबा आहे, त्या ढाब्याला सध्या आकडा चालू आहे आणि त्यांना आपण 135 अन्वये बिल दिलेलं आहे. माझ्या अंदाजे काही 60 एक हजार रुपयाचं बिल आहे. हे सर्व माझे काम करण्याची पद्धत, वरिष्ठांचे आदेश जे नियमित दैनंदिन आदेश येतात, वीज चोरी अहवाल सादर करा, वीज चोरी पकडा, या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
उपोषणकर्त्यांकडून काही वीज चोरीचे बिल तुम्ही दिले, सादर केले का?
हो, दिलेले. उपोषण करते त्यांच्या बंधू किंवा चुलत शेजारी राहणार त्यांना आहे आणि हे त्यांच्यापासून हे सगळं चालू आहे. त्यांना बिल दिल्याचं हा त्यांना राग आहे.
बरं, तुमच्या समर्थनात देखील काही शेतकरी आता उतरत आहेत. तुमची जर बदली झाली तर आम्ही देखील उपोषणाला बसू असा इशारा त्या शेतकऱ्यांनी दिलेला आहे.
ठीक आहे ना, जे जे सत्य समोर येईल ना, आपण कोणाला जर त्रासच दिलेला नसेल तर नाण्याला दोन बाजू असतात ना, एक चांगली किंवा वाईट ह्या बाजू असतात. त्याप्रमाणे ज्याला माझं काम आवडलं ते माझ्या समर्थनात येणारच. आणि कुणाचं काही आपण दोषापोटी कोणाचं काही केलं नाही. माझं दैनंदिन काम, मी एक माजी सैनिक आहे आणि त्या पद्धतीने माझं आपलं रोजचं काम नित्यनियमाने इमानदारीने चालू असतं.